मॅडम, आपले नाव काय आहे?
माझं नाव ज्योती लीलाधर गोधडे. मी राहणार मन्यारखेडा, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव.
अच्छा मॅडम, आपल्याला मशीनची माहिती कुठून भेटली?
अं, म्हणजे मी बचत गट तयार करते. बचत गट तयार करताना मी युट्यूबवर बघत बघितलं आणि युट्यूबवर बघितल्याच्या नंतर तुमच्या कंपनीचं केपी इंडस्ट्रीज असं नाव बघितलं. मग मी त्याच्याहून मोबाईल नंबर घेतला आणि कॉल केला, तर तेजस्विनी मॅडमनी कॉल उचलला. मग त्यांनी मला माहिती दिली. मग त्याच्यानंतर आम्ही इथे नाशिकला आलो. आल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला पत्ता दिला. मग आम्ही इथं पत्त्याच्या ठिकाणी आलो. आल्याच्या नंतर मशिनरी बघितल्या तर आवडल्या. त्या आवडल्याच्या नंतर मग आम्ही बुकिंग केली त्यांची. बुकिंग करताना पाच हजार रुपये दिले आणि तिसऱ्या महिन्यामध्ये आम्ही अं, गुढीपाडव्याच्या ऑफरमध्ये मशीन बुकिंग केली. डेमो पण एकदम छान दिला आणि म्हणजे केपी इंडस्ट्रीज मधले जेवढे पण आहेत ते सर्व खूप छान मॅडम आहेत. सगळ्यांनी खूप म्हणजे एकदम असं मनापासून आम्हाला पूर्ण समजून सांगितलं आणि तेव्हाच समजलं गेलं, म्हणजे अवघड काहीच वाटलं नाही.